येत नाही त्याला. चल.
काय काय झाले?
काय नाही, चल. हा, बिनधास्त, हा. काय घाबरायचं नाही त्याला, काय करत नाही ते. चल.
रक्षाबंधनचं गिफ्ट.
इकडे इकडे इकडे.
गिफ्ट गिफ्ट जाऊ द्या, काय नाही रक्षाबंधन.
किरकोळ सांगितलं का? बघ कुठं सार्थक अटॅक चारच झाला पाहिजे तर मग नाही करायचा. तुझी जोड नाही ती. हा चल,
ग्रीप काय झालंय?
चारच्याच अटॅकला गेला पाहिजे तरच स्कोर.
झाला झाला, पक्का पक्का पक्का.
काय
ओढ ओढ. हा होतोय ग्रीप. हा टाईट कर, टाईट कर. ए काय डिफेन्स करू नका, फक्त मार खाशील.
चारच्या अटॅकला घेऊन दाखवता ते. चल,
चल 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 चल, गेला. परत उचलून लिफ्ट करून, लिफ्ट करून पक्का.
चार झाला. परत आता आला पाहिजे इथं.
एक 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 पक्का.
दोन्ही पाय दोन्ही इकडे अलीकडे पाय पाहिजे, पाय बाहेर काढ.
हा आला, पाय मध्ये टाक. बरोबर आहे. शाबाश शाबाश.
उचलून
परत टाक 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 टाक. शाबाश शाबाश. काय नाही, बरोबर आहे. दोन.
क्लिअर नाही झाला अटॅक, पुढे क्लिअर झाला.
हा परत मध्ये. चल, काय नाही, चल चल, बरोबर आहे. स्कोर तुझा आहे. हा
थोडा चुकला, दोन्ही पायमध्ये घ्यायचं परत. चल चल, काय तुम्ही आला आता.
चल, हेच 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 हेच.
तुला लाज वाटली पाहिजे. दोन म्हशी लागा तुझी राहू आठवले.
चल, होतंय होतंय. काळ्या पॅशिव बसून खाली पॅशिव.
चल चल, चार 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 चार.
झाला झाला झाला, परत झाला झाला पक्का.
बसला बसला बसला.
हे पाय घालतोय मध्ये. हा चल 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 चल, पाय मध्ये होतंय ना. हे काळ्या पॅशिव,
काय त्या कुठे जाते?
काळ्या पॅशिव. उपास उपास उपास. यस यस यस, होतंय ना. तू घाबरू नको, ग्रिप कर पक्के.
घाबरतोय मध्ये मी टाकले वो चारला घ्यायचाय.
ग्रिप कर, ग्रिप कर, ग्रिप कर. दे दो. एक काळू पॅशिव. बस खाली, स्टॉप. बस खाली,
तेवढा पडून
स्टॉप स्टॉप, बसून मध्ये गेलाय काळ्या.
खाली बस, बस खाली. चल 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 चल. ग्रीप ग्रीप, काळ्या ग्रीप. हा चल.
शिरून आला पाहिजे.
हा आला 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 आला.
उचलून उचलून, शाबास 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 शाबास.
शाबाश. पाच
माझं तरी
पाच आहेत, पाच.
आमचं कायला तयार नाही रे अजून.
फिटनेस आणायचं काय आता सेकंड,
पक्का पूर्ण ब्रिज होता. परत एक एक एक, अजून एक, अजून एक.
पण ते अजिबात कशातच नाही.
दोन पायाच्या मध्ये टाकायचं. अरे याच्यात याच्यात दोन्ही पायमध्ये व्हा असे उचलून
मला थांबावं लागेल आणि मलाच मारावं लागेल.
झाला झाला. परत उलटा दाब फक्त, दाब उलटा, दाब उलटा.
शकता. उलटा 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 त्याच्यात काय स्लिप होत नाही झाले.
हा शाबाश. काय नाही. ओपन.
आता असली झाले, असली झाले
त्याचा अजिबात काय करणार तर मलाच करावं लागेल.
Stop stop stop.
तिथं, असली झाले तुझे,
Recover recover. हा तीस सेकंड.
अहो, स्वतःची फिटनेस.
असली झाले.
स्टार्ट.
वीस गाय वाटवले.
आज रात्रभर काय चाललंय बा. आज रात्रभर काय काय आता स्कोर दिला ना चार तर तू गेलास.
नख मारली का? होतोय.
सार्थक, तुझी आयडिया आता कसं आणायचं?
हा.
चल चल चल, होतोय फुगे, पुढे चाल, पुढे चाल, हात चल पुढे काळू.
आता काय करून देत नसतो त्याला. आता करून नाही देत त्याला.
काय पॅसिव्ह पॅसिव्ह करून काय बसायला लागणार.
आता आता करूनच नाही जाणार त्याला.
चल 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 काळू,
आता सार्थकला घेता जाणार नाही त्याला.
ऍक्शन. हा चल, झाला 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 झाला, जा पुढं पुढं.
असा होते ती.
स्टॉप स्टॉप, बस खाली काळू, झोपा ग्रिप ही.
अरे तू अख्खा निगेटिव्ह होते काय तुझं. बस आता खाली.
झोप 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 खाली.
गिरकुला ते नाही चालत, इथे गिरकुला बाप बसलाय. हा.
स्टार्ट.
पाय कुठे? पाय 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 सुटतोय पाय त्याचा.
पाय काढ, पाय काढ नीट.
हा. पक्का पक्का पक्का.
चल, चालतंय, काय नाही. हा उठून उठून परत परत थोडासा राहिलं, थोडी ताकद राहिली.
परत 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 मार.
चल. तो पाय पडला नाही ना, हा ह्यानी नुसती शायनिंग करून. पक्का एक एक पाय टाक ना, लिफ्ट कर कर कर. झाला, आता झाला, होतोय तिकडं.
फिनिश.
चल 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 चल, ऍक्शन. हा झाली झाली, पुढं पुढं पुढं. काय बसतोय बसतोय. शाबाश.
किती किती चार पुढे?
बरोबर आहे. दोन.
दोनच आहे.
स्टॉप, ओपन.
काय
हा हा
दोन दोन चार
चल चल, छान चेंज केला. चल परत.
बसून का टाकते असं मग इकडं असं झाला की असा घंटा.
नवीन आहे. दोन दिवसाची ग्रीप होती. जरा त्याला
कॉम्पिटिशन त्याला गिरकुला खेळा. सार्थक तू चाल, तुझा पॉईंट गेला असं समजून चाल.
चल बघूया, लास्ट सेकंड आहे, पंधरा सेकंड राहिले फक्त.
दहा पाच दहा सेकंद राहिले अशा हिशोबाने कर.
चल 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 चल, पंधरा, चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, एक.
चल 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 चल, दहा सेकंदात स्कोर मारशील. डिफेन्स करू नको रे.
झाला झाला झाला.
बसला बसला मान बॅक.
तीन, दोन, एक.
तिथं पुढं वरती गिफ्ट कर ना.